बातमी अमरावतीची आहे. अमरावतीमध्ये संत्रा उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्यांनी खराब झालेली संत्री नदीकाठी फेकून दिली आहे. संत्रा बागांना गळती लागल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. नुकसान भरपाई केव्हा मिळणार असा संतप्त सवाल आता शेतकरी विचारतायत. तर या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी SWAPNIL UMAP यांच्याकडून. स्वप्नील, काय आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात जी संत्री खराब झालेली आहे ती नदीकाठी फेकून दिलेली आहे. संत्रा उत्पादक शेतकरी आता संकटात सापडलाय, काय त्यांची भावना आहे?
नक्कीच मोठ्या प्रमाणावर जे आहे ते संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. संत्राला गळती झालेली आहे आणि पंचनामे होत नाहीत. विदर्भाचा कॅलिफोर्निया असलेल्या अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील मोर्शी तालुक्यामध्ये मी आहे आणि आपण बघू शकतो संत्र्यांच्या बागा झालेल्या आहेत, शेतकरी हवालदिल झालेले आहेत. शेतकऱ्यांशी आपण बोलणार आहोत. भाऊ, काय सांगणार, मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, काय मागणी आहे?
संत्र्याची मागणी आहे आमची, गळतीवर काहीतरी उपाय झाला पाहिजे.
साहेब, कोणी आलं नाही आधी, काही नाही, NRC वाले नाही आले, कोणी मार्गदर्शन नाही करून राहिलं, संत्रा गळून आले, फवारे मारणं चालू आहे तरी गळण चालूच आहे. कृषी मंत्री तिकडे मेळावे घेऊन राहिले, काही लक्ष नाही देऊन राहिले.
पंचनामे झाले का भाऊ?
पंचनामे अजूनपर्यंत कोणीही शेतात आलेलं नाही, कोणीही नाही, ना स्थानिक आला ना बाहेरचा आला ना NRC वाले आले, कोणीच नाही आले.
भाऊ, मोठ्या प्रमाणावर या मोर्शी वरुडमध्ये उत्पादन घेतलं जातं संत्र्यांचा, बागाच्या बागा खाली आलेल्या आहेत, बाहेर शेतकरी संत्रा विकतायत.
संत्र्याचं नुकसानच एवढं होत आहे कारण की नेत्यांचं इकडे बिलकुल दुर्लक्ष आहे आणि जे आमचे कृषी मंत्री आपले धनंजय भाऊ मुंडे आहे हे दादांच्या स्वागतासाठी व्यस्त आहे, परंतु शेतकऱ्यांकडे त्यांचा बघण्याचा उद्देश बिलकुल आहेच नाही. आणि
आपण शेतकऱ्यांच्या भावना पाहतोय, उद्विग्न अशा त्यांच्या भावना आहेत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. वळूया पुढच्या.